आम्ही कोणतीही अट तट शर्ती अभ्यास बिभ्यास कोणतीही परदेशी समिती आमच्याकडे नव्हती सगळं स्वदेशी होतं आणि शेतकऱ्याशी आम्ही प्रामाणिकपणाने कर्जमुक्ती करून तसे वागलो तसंच हे सरकार आता का वागत नाही मी तर पाच तारखेपासून मराठवाड्यामध्ये संवाद दौऱ्यावरती जाणार आहे इथे माझ्या कोणत्याही जाहीर सभा नसतील शेतकऱ्यांशी मी थेट संवाद करणार आहे जे पोकळ आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं की दिवाळीपर्यंत दिवाळीच्या आत काही पैसे शेतकऱ्याला मिळतील काही पैसे त्यांनी काही हजार कोटी इथून तिजोरीतून रिलीज केलेत असं म्हणतात तर मी शेतकऱ्यांना जाऊन विचारणार आहे मिळाले असतील तर आनंद आहे नुसतं काहीतरी आगपाखड करायची किंवा टीका करायला म्हणून मी जाणार नाही पण ते मिळाले पाहिजेत त्याच्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आज शेतकऱ्याला बाकी मदतीची अपेक्षा किंवा गरज आहेच पण त्याच्या आधी त्याची ज्यांची जी खरडून गेलेली जमीन आहे ती जमीन पूर्ववत करण्यासाठी शेतकरी सांगतोय पहिले आम्हाला माती द्या पहिले माती द्या ती मातीत जर का अजून मिळाली नसेल तर तुम्ही पुढच्या गोष्टी कशा करणार आणि दर हेक्टरी पन्नास हजार रुपये हे शेतकऱ्याची मागणी आहे त्याचप्रमाणे कर्जमुक्ती झाली पाहिजे ही शेतकऱ्याची मागणी आहे इतर बाकी अनेक गोष्टी आहेत मी शेतकऱ्यांना जाऊन भेटणार आहे आणि शेतकऱ्यांना विचारणार आहे की जे पॅकेज जाहीर केलं होतं त्यातलं तरी किती आलेलं आहे कारण खरडून गेलेल्या जमिनीला तीन का साडेतीन लाख रुपये मनरेगातून देणार होते आम्ही मोर्चा काढला होता त्या मोर्चात मी मागणी केली होती की दिवाळीपूर्वी त्या तीन लाखातले पहिले एक लाख रुपये तरी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाका मग पुढचे नंतर तुम्ही देत राहा मग तुम्ही डिस नोव्हेंबरमध्ये द्या डिसेंबरमध्ये द्या असे ते आपण पहिले एक लाख रुपये तर द्या तर तेही दिलेत असं मला काय वाटत नाही तर नेमकं सरकार काय करणार आहे आणि शेतकऱ्याच्या हातात आत्तापर्यंतच्या घोषित झालेल्या पॅकेजपैकी काय मिळालेलं आहे ग गाई म्हशी मिळालेल्या आहेत का शेळ्या मिळालेल्या आहेत का कोंबड्या मिळालेल्या आहेत का इतर पैसे मिळाले आहेत का मग त्याच्यानंतर रब्बीचा हंगाम येतो आहे त्याचं कर्ज कसं मिळणार त्याचं बी बियाणं वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी याचा याची चर्चा करण्यासाठी मी मराठवाड्यात जाणार आहे